नमस्कार मंडळी, मी सुकन्या ताम्हाणेकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या Kokani Sukanya YouTube चॅनलवर. तर आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया काय काय करणार आहोत ते, आणि संध्याकाळी बाप्पाचं विसर्जन सुद्धा आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. इथे आमची नानी मिरच्या बनवते.
कशी आहे आमची मिरची? झणझणीत ना?
नानी, आज काय स्पेशल?
चना छोला. बघा कसा काम दिगवाल्यांचा या गणपतीला. चला चना छोला. आता आम्ही बनवतोय डाळ, पिवळी डाळ. या जेवायला.
मी आता उठतच नाही.
हा, ये.
ए पाहुण्याने ओळखपत्र दाखवा.
स्वराज संजय केळकर.
आधार कार्ड घेऊन आले.
काल नाही, काल रात्री आली.
त्याचं झाकण वरती आहे काय?
घ्या हवा तर तू हे ते देतो.
हे बघा, भजन काल केल्याने आज यांचा गळा शेकायचा आहे.
कारण की काल दूध नाही दिलं.
दूध नाही दिलं काल.
काल विचारलेलं तुम्हाला, आज हवं झालं.
हे नाही विचारलं.
विचारलेलं आहे. विचारलेलं. इथे बघ, इथे बहास.
आम्ही दूध पितो ते पण दाखव.
जय देव जय देव.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देवा.
गणपती बाप्पा.
रमा की खाण्यापिण्याची सोय. हा चला.
अरे काय मध्ये पुंडलिक आणि आरतीचं मैदानात असतोय.
नाही ते गरम झालं असणार.
पोरगा कुठे आहे त्यांचा?
आहे ना तो काय मितेश,
बाहेर जाणार होता ना तो?
तो मे मध्ये वर्ष श्राद्ध झाल्यावर.
तू काल नाही आला ना? हे बघ बघ याला दम द्या.
तेव्हा आणखीन दोन
खाली
माझी आजी आहे ना, माहिती आहे माझी आजी मम्मी इथे दाखवायचं ना.
मोनोक्रोमॅटिक रे, लक्ष नाही द्यायचं कॅमेराकडे. कॅमेराकडे लक्ष द्यायचं.
आई असते खरं. मम्मी नाही आली.
असे आहे ना गणपती आहे.
ओके चालेल. कसं मी त्या
काय काय
सांगितलं ना, काय बोलताय? हे एक होते बघ.
तो असं येत नाही, तो काय सांगते आता येणार आहे तो.
व्हिडिओ हे काकी असतात ते.
बरोबर आहे, व्हिडिओ दिसला पाहिजे.
आता आपण आलोय समीर दादाच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
रस्ता नाही ना.
तर ते त्यांना फोन आला तर ते पळाले तिथूनच.
चीज पडायला गेली राहिला.
लॅपटॉप खोलला.
जाऊन
एंडिंगला.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात
चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात चतुर्थीचा मोठा सण.
जमा कर रे. याचं काय करायचं?
फक्त गणपती बाप्पा मोरया बोलू नका जोरात.
गणपती बाप्पा.
आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
मोरया रे ओ बाप्पा मोरया ओ, मोरया ओ बाप्पा मोरया ओ.
होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
आणि वाचून घे पटकन. थांबा थांबा. पटकन ठेव, त्यांनी घेतला. बस चला.
हा तेच ते पण
ए या. ए, चला बाहेर सगळ्यांनी, बाहेर चला बाहेर.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. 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 3 4 गणपतीचा जय जयकार. मोरया. मोरया. जय. गणपतीचा जय जयकार. मोरया. मोरया. जय. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. आम्हाला चैन पडेना आम्हाला.
नाचा
ए बाबा पुढे जाय, पुढे लाव.
होय एकी वाजव.
थांब वीर. गणपती बाप्पा. ए दीदी लावायचे, दे लवकर लवकर दे.
पुढे पुढे
हा ते आता
दीदी एक दे.
थांबा मी लावेन.
मोरया.
गप जरा. उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा.
रे बाप्पा मोरया रे,
बाप्पा.
रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा दीदी मी लावलं.
चले पुढे बोला.
ए बाप्पा मोरया रे. मोरया रे. मोरया रे. मोरया रे. मोरया रे.
थांब, इकडे नाही, अजून आरती आहे.
गणपती बाप्पा!
बाबा, मला वन पीस मध्ये घेऊन जायचंय मम्मीला.
मोरया. एकीकडे. मोरया. लवकर या. असं असं फिरवा असं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मूर्ती.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. Bye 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 bye.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उशेंदुराची कंठी नखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती ऐन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया. सदा सर्वदा योग तुझा.
सायली लीला लीला काकीला लीला काकी.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं गणपती बाप्पाची पूजा, नंतर आपण आरती केली आणि महाप्रसाद सुद्धा झाला. संध्याकाळी आपण बाप्पाची आरती केली आणि बाप्पाचं विसर्जन सुद्धा झालेलं आहे. तर आता आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन रवा.